कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीला कडकडून विरोध करण्याचा निर्धार एकोणीस गावातील सरपंच, उपसरपंच व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांनी उचगाव, तालुका करवीर येथे बुधवारी केला. कोल्हापूर महानगरपालिका हदवाढ सर्वपक्षीय विरोध समितीच्या वतीने ग्रामपंचायत सभागृहात आयोजित एल्गार ग्रामक्षणाचा परिषदेत हद्दवाढीविरोध समितीचे अध्यक्ष व उचगावचे सरपंच पैलवान मधुकर चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली हा ठराव मंजूर करण्यात आले. येत्या रविवारी दिनांक चौदा जुलै प्रत्येक गावात बंद पाळावा, गावागावात हद्दवाढीविरोधात दोन फलक लावण्यात यावेत, असेही ठरावात करण्यात आला. जोरदार घोषणाबाजी उचगाव ग्रामपंचायतीचे विशाल सभागृहात एकोणीस गावातील ग्रामस्थांनी एकच गर्दी केली होती. हद्दवाढ रद्द झालीच पाहिजे, अशी जोरदार घोषणा सभागृहात हद्दवा हदडून केले. पाल पालकमंत्र्यांच्या निषेधाच्या घोषणाही यावेळी देण्यात आल्या. अशा संख्या बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.